नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. माघ महिन्यातील पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. यावर्षी magh paurnima 1 फेब्रुवारी रविवार या दिवशी आलेली असून रवी पुष्य योग जुळून आलेला आहे. पौर्णिमेच्या दिवशी पूजा व्रत केले तर घरात सुख समृद्धी येते. आज आपण बघणार आहोत magh paurnima कधी आहे, पूजा कशी करावी, दानाचे आणि स्नानाचे महत्त्व काय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. magh paurnima म्हणजेच navyachI paurnima किंवा माघी पौर्णिमा असे देखील म्हणतात. ही पौर्णिमा 1 फेब्रुवारी रविवार 5:53 सुरू होईल आणि रात्री 3:39 संपेल. त्यामुळे रविवार 1 फेब्रुवारीलाच पौर्णिमेचं व्रत केलं जाणार आहे. तसेच पुष्य नक्षत्र असल्यामुळे रवी पुष्य योग देखील आलेला आहे. माघ महिन्यात दानाला अधिक महत्त्व आहे. या दिवशी वस्त्र, तूप, फळे, अन्न, थंडीपासून वाचण्यासाठी गरम कपडे दान करणं अधिक शुभ मानलं जातं. माघ पौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा केली जाते, त्यामुळे जीवनात सुख समृद्धी नांदते. या महिन्यात केलेलं स्नान, दान, जप यांचं फळ अक्षय्य मिळतं. माघी पौर्णिमेला magh paurnima किंवा नव्याची पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी घरात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेची पूजा केल्यास घरात धनधान्याची भरभराट होते, आपल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे देखील शुभ मानले जाते. तसेच भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. आर्थिक समस्या जाणवत असतील तर श्रीसूक्त तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे, यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. या दिवशी गंगा स्नान करणे अधिक फलदायी मानले जाते. त्यामुळे तुम्ही घरातच गंगाजल अंघोळीच्या पाण्यात टाकून देखील स्नान करावे. तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.